आष्टी विधानसभा निवडणुकीसाठी चुरशीने मतदान होत आहे. आष्टी पाटोदा शिरूर हा मराठवाड्यातला सर्वाधिक मोठा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. याच मतदारसंघामध्ये माजी मंत्री सुरेश धस, माजी आमदार भीमराव धोंडे, आमदार बाळासाहेब आजबे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे महबूब शेख अशी चौरंगी लढत होत आहे. आपण बघू शकता की आष्टी शहरातल्या या मतदान केंद्रावर महिलांनी मोठी गर्दी केलेली आहे. आष्टी शहरातलं हे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आष्टी नंबर 1. तर अशा पद्धतीने आपण गर्दी बघू शकता की आष्टी शहरातल्या या मतदान केंद्रावर गर्दी असल्याचं आपल्याला पाहावयास मिळते. सकाळपासून चुरशीने मतदान होत आहे आणि या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार हे 23 तारखेला कळणार आहे. आष्टी शहरातल्या विविध बूथ केंद्रावर अशा पद्धतीने गर्दी आपण बघू शकता की महिलांनी सकाळपासूनच गर्दी केलेली आहे आणि चुरशीने मतदान होत आहे. गर्दी आपल्याला आष्टी शहरातल्या मतदान केंद्रावर दिसून येत आहे. या निवडणुकीमध्ये नेमकं काय होईल अशी परिस्थिती सध्या चर्चिली जात आहे. लढत कुणामध्ये होईल अशी चर्चा होत आहे. केंद्रावर आपण आहोत, मतदान केंद्रावर भरपूर महिलांनी गर्दी केली आहे. आपल्यासोबत महिला आहेत, त्यांना विचारू. मतदानासाठी आला तुम्ही, काय सांगाल?
हो, मतदानासाठी आलोत आम्ही. सर्व महिलांनी मतदानाचा हक्क आहे तो पूर्ण करावा, त्यांनी मतदान करावं.
किती वेळापासून तुम्ही या गर्दीमध्ये उभा आहे?
आम्ही एक तास झालं इथं उभा आहे, तरी पण महिलांचं आज नंबर लागाना.
अजूनही काही महिला आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू की तुम्ही काय सांगाल?
आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून इथं थांबलेलो आहे. राहिलेल्या महिलांनी लवकरात लवकर येण्याची कृपा करावी.
आणि साधारणतः 5 वर्षानंतर हे आमदारकीचं मतदान येत असतं. तुम्ही किती वेळा आमदारकीला मतदान केलंय? किती वेळ?
किती वेळ?
दुसरी का किती?
दुसरी वेळ, दुसरी वेळ.
तुम्ही काय सांगाल?
मी मतदानाला सकाळी 8 वाजल्यापासून उभी राहिलेली आहे. सगळ्या महिलांनी मतदान करा, हिचा हक्क बजावा आणि
किती मतदान करण्याची वेळ आहे आमदारकीला तुमची? पहिलं, दुसरं का किती वेळ?
2-3 वर्ष झाले.
दुसरी वेळ.
हा.
अशा पद्धतीने महिला देखील मतदानासाठी मोठी गर्दी असल्याचं वास्तव दृश्य आपल्याला बघू शकता की सकाळपासून मोठी गर्दी आष्टी शहरातल्या मतदान केंद्रावर आष्टी बघू शकता आपण. आणि या ठिकाणी चुरशीने मतदान होत, ग्रामपंचायतला जसं मतदान होत असतं तशा पद्धतीने महिलांची या ठिकाणी गर्दी आपल्याला पाहावयास मिळते. अविशांत तुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.